नमस्कार मित्रांनो, संकटकाळी शिवरायांच्या पाठीशी उभे राहणाऱ्या पासोडा विठोबाचे हेच ते मंदिर. पुण्याच्या मध्यवर्ती भागात बुधवार पेठेत पासोड्या विठोबा हे मंदिर 14व्या शतकापूर्वीचे असावे अशा काही खुणा येथे आढळतात. त्यामुळे पुनवडी ते पुणे असा शहराचा प्रवास आधुनिकतेकडे होत गेला तरी मंदिराचे अस्तित्व तसेच आहे. स्वयंभू शिवलिंग येथे असल्याने हरिहरेश्वराच्या दर्शनाचा लाभ या ठिकाणी घेता येतो. या ठिकाणी एकदा जगद्गुरू tukaram maharaj आंचे कीर्तन ऐकायला छत्रपती शिवाजीराजे आल्याचे एका मुघल सरदाराला समजले. त्यांना पकडण्यासाठी त्याने व्यूहरचना केली. मात्र tukaram maharaj आंनी कीर्तनातून विठ्ठलाचा धावा केला आणि तेथे उपस्थित असलेले प्रत्येक व्यक्तीच छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दिसू लागली व त्यामुळे मुघल सरदाराला महाराजांना अटक करणे अशक्य झाले. धन्यवाद. रामकृष्ण हरी.